वाकड परिसरामध्ये प्रियकराने प्रेयसीचा चाकू आणि लोखंडी पानाने निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील काळा खडक परिसरात लॉजमध्ये शनिवारी दुपारी ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार दिलावर सिंग असे संशयिताचे नाव आहे, तर मेरी मल्लेश तेलगू असे खून झालेल्या प्रेयसीचे नाव आहे. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी या प्रकरणी दिलेल्या माहितीनुसार संशयिताचे मेरी तेलगू हिच्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र ती त्याचा विश्वासघात करून दुसऱ्या व्यक्तीसोबत संबंध ठेवत असल्याचा त्याला संशय होता. दरम्यान शनिवारी त्याने तिला वाकड येथील काळा खडक परिसरातील लॉजमध्ये नेले. तिथे तिचा वाढदिवसाचा केक कापला. नंतर तिचा मोबाईल पाहिल्यावर त्यात दुसऱ्या पुरुषासोबतचे अश्लील फोटो आढळले. यामुळे संतापलेल्या संशयिताने सोबत आणलेला चाकू आणि लोखंडी पानाने वार करून तिचा खून केला. त्यानंतर संशयित हा पुण्यातील कोंढवा पोलीस ठाण्यात गेला. आपण खून केला असल्याचे त्याने सांगितले. त्यानंतर पोलिसांना कोंढवा पोलिसांनी पिंपरी चिंचवड पोलिसांना माहिती दिली. वाकड पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. लॉजमधील खोलीत तरुणीचा मृतदेह आढळला. मृतदेह पाठवण्यात आला. या प्रकरणी वाकड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती.